राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज तेवीस मे दोन हजार पंचवीस वार शुक्रवार. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट आल्यात, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील पीक विम्याची भरपाई अजूनही शेतकऱ्यांना पूर्णपणे मिळालेली नाहीये. अजूनही भरपाई वाटपाचं काम चालू आहे. आता बावीस मे पर्यंत राज्यातील शेतकऱ्यांना तीन हजार सातशे सत्याहत्तर कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी बहुतांश भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात आली, तर आणखीन काही भरपाई जमा करण्याचं काम सुरू आहे. विशेष म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यात आतापर्यंत म्हणजे सध्या जी काही रक्कम भरपाई जमा होतीये ती केवळ दोन ट्रिगरपैकी जमा होतीये. हे दोन ट्रिगर म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती. राज्य सरकारनं आपला पहिला हप्ता दिलेला आहे. दुसरा विम्याचा हप्ता दिल्यानंतर शेतकऱ्यांना काढणी पश्चात नुकसान आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई मिळायला सुरुवात होईल असं कृषी विभागानं सांगितलंय. नेमकं वाटप कसं सुरू आहे आणि कोणत्या जिल्ह्यासाठी किती रक्कम दिली जाणार आहे या संदर्भात आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. राज्यात पूर्व मोसमी पावसानं दमदार हजेरी सुरूच आहे. यातच अरबी समुद्रातील कमी दाबाच्या क्षेत्रामुळे कोकण घाटमाथ्यावर पावसाचा जोर वाढणार आहे. आज दिनांक तेवीस मे रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता असल्यानं खबरदारीचा इशारा रेड अलर्ट देण्यात आला आहे. कोकण आणि घाटमाथ्यावर जोरदार वादळी पावसाची शक्यता असल्यानं दक्षतेचा इशारा ऑरेंज अलर्ट हवामान विभागानं दिलाय. राज्याच्या विविध भागात पूर्वमोसमी वादळी पावसाचा तडाखा सुरूच आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी अतिवृष्टीची नोंद झाली आहे. गुरुवार दिनांक बावीस मे रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये ब्रह्मपुरी इथं राज्यातील उच्चांकी बेचाळीस अंश तापमानाची तर नागपूर इथं एक्केचाळीस पूर्णांक दोन अंश तापमानाची नोंद झाली. उर्वरित राज्यात तापमानाचा पारा चाळीशीच्या खाली घसरलाय. आज दिनांक तेवीस मे रोजी कोकणातील रायगड, रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता असल्यानं खबरदारीचा इशारा रेड अलर्ट देण्यात आलाय. तर पालघर, ठाणे, मुंबई, सिंधुदुर्ग जिल्ह्यासह पुणे, सातारा, कोल्हापूर जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर तसेच नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता असल्यानं दक्षतेचा इशारा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. उर्वरित राज्यात वादळी पावसाची शक्यता असल्यानं सतर्कतेचा इशारा येलो अलर्ट हवामान विभागानं दिलाय. यात प्रामुख्यानं नंदुरबार, धुळे, जळगाव, सांगली, सोलापूर, जालना, बीड, धाराशिव, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांचा समावेश आहे.
नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी अर्थात मान्सूनने गुरुवार दिनांक बावीस मे रोजी कोणतीही प्रगती केली नाही. मात्र प्रगतीस पोषक हवामान असल्यानं येत्या दोन दिवसात केरळमध्ये मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. यातच पूर्व मध्य अरबी समुद्रात कोकण, गोव्याच्या किनाऱ्यालगत कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं असून उत्तरेकडे सरकत असलेल्या या प्रणालीची तीव्रता वाढण्याचे संकेत आहे. या प्रणालीपासून तेलंगणापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. यानंतर लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाचे अपडेट पाहूयात. राज्यातील लाखो भगिनींसाठी अत्यंत दिलासादायक आणि आनंदाची बातमी म्हणावी लागेल. राज्य शासनाच्या महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेचा मे दोन हजार पंचवीस या महिन्याचा अर्थात योजनेचा अकरावा हप्ता लवकरच लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होणार असल्याची महत्त्वपूर्ण घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली आहे. अकोला जिल्ह्यात आयोजित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रवेश कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी त्यांनी योजनेच्या अंमलबजावणीप्रती सरकारची कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. अकोला इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आयोजित महाराष्ट्र प्रवेश या विशेष कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उपस्थितांशी संवाद साधला. याच कार्यक्रमादरम्यान त्यांनी लाडकी बहीण योजनेच्या पुढील हप्त्याबद्दल विचारल्या गेलेल्या प्रश्नांना उत्तर देताना ही माहिती सार्वजनिक केली आहे. त्यांनी स्पष्ट केलंय की महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि त्यांना आर्थिक स्थैर्य देण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या या योजनेचे हप्ते वेळेवर पोहोचवण्यासाठी शासन पूर्णपणे प्रयत्नशील आहे. अजित पवार यांनी आपल्या भाषणात सांगितलंय की आजच मी लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्याच्या हप्त्यासाठी पावणे चार हजार कोटी रुपयांच्या चेक फाईलवर सही केली आहे. माझ्या लाडक्या बहिणींचे मे महिन्याचे पैसे त्यांच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावेत यासाठी ही प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. त्यांनी पुढे सांगितलंय की सकाळीच संबंधित अधिकारी यांचं अदिती तटकरे यांना याबद्दल कल्पना दिली असून सुमारे पावणे चार हजार कोटी रुपयांची फाईल क्लिअर झाली आहे. या घोषणेनुसार येत्या दोन ते तीन दिवसात ही रक्कम लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात थेट जमा केली जाईल. यामुळे राज्यातील लाखो भगिनींना आर्थिक हातभार लागणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळी मागील हप्त्याच्या वितरणाची आठवण करून दिली. ते म्हणाले की याआधी लाडकी बहीण योजनेचा एप्रिल दोन हजार पंचवीस महिन्याचा दहावा हप्ता होता. या हप्त्याचं वितरण तीन, चार आणि पाच मे रोजी यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आले होते. आता अकरावा हप्ता देखील वेळेत जमा होईल, याबद्दल माझ्या भगिनींनी निश्चिंत राहावे. अजित पवार यांनी आपल्या भाषणाचा समारोप करताना सांगितले की शेवटी आपल्या जनतेचं काम करायचं आहे. महिला भगिनींच्या कल्याणासाठी आणि त्यांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्नशील आहोत. लाडकी बहीण योजना हा त्याच दिशेने टाकलेलं एक महत्त्वाचं पाऊल आहे आणि या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी आम्ही कुठेही मागे हटणार नाही. या घोषणेमुळे राज्यातील लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांमध्ये आनंदाचं वातावरण असून त्यांना मे महिन्याच्या खर्चासाठी मोठा आधार मिळणार आहे.
शासनाच्या या तत्परतेचं सर्वत्र स्वागत होत आहे. यानंतर पाहूया आजची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधली पीक विम्याची भरपाई अजूनही शेतकऱ्यांना पूर्णपणे मिळालेली नाहीये. अजूनही भरपाई वाटपाचं काम चालू आहे. आता बावीस मे पर्यंत राज्यातील शेतकऱ्यांना तीन हजार सातशे सत्याहत्तर कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी बहुतांशी भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात आली तर आणखी काही भरपाई जमा करण्याचं काम सुरू आहे. विशेष म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यात आतापर्यंत म्हणजे सध्या जी काही भरपाई जमा होतीये ती केवळ दोन ट्रिगरपैकी जमा होतीये. हे दोन ट्रिगर म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती. राज्य सरकारनं आपला पहिला हप्ता दिलेला आहे. दुसऱ्या विम्याचा हप्ता दिल्यानंतर शेतकऱ्यांना काढणी पश्चात नुकसान आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई मिळायला सुरुवात होईल असं कृषी विभागानं सांगितलंय. आता मग बावीस मे पर्यंत प्रत्येक जिल्ह्यातील म्हणजे जिल्हानिहाय शेतकऱ्यांना किती भरपाई मंजूर झाली आहे, त्यापैकी किती भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात आतापर्यंत आली आहे आणि आणखी कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आणखी किती भरपाई मिळणार आहे याचाच आढावा आपण आज या व्हिडिओतून घेणार आहोत. आता आपल्याला माहीत आहे की खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये एकूण पाच ट्रिगरपैकी शेतकऱ्यांना चार ट्रिगरमधून भरपाई मंजूर झाली आहे. त्यातला पहिला ट्रिगर म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती, दुसरा म्हणजे हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, तिसरी म्हणजे काढणी पश्चात नुकसान भरपाई माहिती आणि चौथा म्हणजे पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई. आता पीक विमा योजनेच्या नियमानुसार राज्य सरकारनं आपला पहिला हप्ता दिल्यानंतर विमा कंपन्यांनी पहिल्या दोन ट्रिगरमधून भरपाई देणं गरजेचं असतं की जी भरपाई आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होते. राज्यानं आपला दुसरा हप्ता दिल्यानंतर विमा कंपन्यांना शेतकऱ्यांना काढणी पश्चात नुकसान आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याला सुरुवात करेल. आता जिल्हानिहाय आढावा घेताना राज्यात एकूण तीन हजार सातशे सत्याहत्तर कोटी रुपयांची भरपाई आतापर्यंत शेतकऱ्यांना मंजूर झाली आहे. म्हणजेच त्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यात तीन हजार दोनशे एकोणऐंशी कोटी रुपये जमा झाले. म्हणजे शेतकऱ्यांना बत्तीस कोटी एकोणऐंशी लाख रुपये पीक विमा कंपन्यांनी आतापर्यंत दिलेत आणि आतापर्यंत मंजूर झालेल्या एकूण भरपाईपैकी चारशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये आणखी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत. आता आपण जिल्हानिहाय आढावा घेऊयात की कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती विमा भरपाई आतापर्यंत मंजूर झाली आहे, आतापर्यंत कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात किती भरपाई जमा झाली आणि यापुढच्या काळात खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी शेतकऱ्यांना किती भरपाई मिळणार आहे. सुरुवात करूया मराठवाड्यापासून, कारण मराठवाड्यात खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये सर्वाधिक विमा भरपाई मंजूर झाली आहे. त्यातल्या त्यात परभणी, नांदेड, हिंगोली, बीड, जालना या जिल्ह्यामध्ये भरपाई जास्त आहे.
परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चारशे एकोणतीस कोटी पंच्याऐंशी लाख रुपये विमा भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी चारशे तीन कोटी सत्याहत्तर लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले, तर सव्वीस कोटी सात लाख रुपये शेतकऱ्यांना अजून मिळणार आहेत. आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तीनशे एकसष्ट कोटी चव्वेचाळीस लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी दोनशे चोपन्न कोटी सत्तावीस लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले, तर एकशे सात कोटी सोळा लाख रुपये आणखी शेतकऱ्यांना मिळणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोनशे एकोणीस कोटी ब्याण्णव लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी दोनशे अठरा कोटी दोन लाख रुपयांची भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली आहे आणि एक कोटी नव्वद लाख रुपये शेतकऱ्यांना आणखी मिळणार आहेत. त्यानंतर लातूर जिल्ह्याचं बघूया. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोनशे सेहेचाळीस कोटी एकसष्ट लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात आतापर्यंत दोनशे सत्तावीस कोटी चाळीस लाख रुपये जमा झालेत आणि एकोणीस कोटी वीस लाख रुपये लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आणखी मिळणार आहेत. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बावीस मे पर्यंत म्हणजेच आजपर्यंत दोनशे ब्याऐंशी कोटी बासष्ट लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी दोनशे ब्याऐंशी कोटी त्रेपन्न लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहेत आणि आणखी केवळ नऊ लाख रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील दोनशे त्रेसष्ट कोटी चाळीस लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी एकशे बासष्ट कोटी सेहेचाळीस लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाल्यात आणि आणखी शंभर कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी एकोणीस लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. यापैकी एकशे बहात्तर कोटी पंच्याहत्तर लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले आणि आणखी पाच कोटी त्रेचाळीस लाख रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे एकोणतीस कोटी एकोणऐंशी लाख रुपयांची भरपाई खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये मंजूर झाली आहे. त्यापैकी एकशे एकोणीस कोटी सव्वीस लाख रुपये शेतकऱ्यांना मिळालेत आणि आणखी बावन्न लाख रुपये मिळणार आहेत. म्हणजेच मराठवाड्यातील पीक विम्याची भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मोठ्या प्रमाणात जमा झालेली आहे आणि काही प्रमाणात शेतकऱ्यांना आणखी भरपाई मिळणार आहे. आता पाहूयात विदर्भात नेमक्या कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नेमकी किती भरपाई मिळालेली आहे आणि आणखी किती मिळणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तीनशे अठरा कोटी छप्पन्न लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी तीनशे सोळा कोटी चौदा लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाल्यात आणि आणखी दोन कोटी बेचाळीस लाख रुपये बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहेत. आता बघूयात अमरावती जिल्ह्याविषयी. अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकसष्ट कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी पन्नास कोटी सेहेचाळीस लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात आल्यात आणि अकरा कोटी एकतीस लाख रुपये शेतकऱ्यांना आणखी मिळणार आहेत. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बावीस मे पर्यंत म्हणजेच आजपर्यंत नव्वद कोटी एकोणपन्नास लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यात एकोणऐंशी कोटी त्रेपन्न लाख रुपये जमा आलेत आणि आणखी दहा कोटी पंच्याण्णव लाख रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत. वाशिम जिल्ह्याविषयी पाहूया. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी अठ्ठ्याऐंशी लाख पंचेचाळीस हजार रुपये मंजूर झाले होते. ही संपूर्ण विमा भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आली आहे. म्हणजे खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी शेतकऱ्यांना काहीही मिळणार नाही.
यवतमाळ जिल्ह्याविषयी बघूयात. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी एकशे पंच्याहत्तर कोटी सत्याऐंशी लाख रुपयांची विमा भरपाई मंजूर करण्यात आली. त्यापैकी एकशे बावन्न कोटी एकोणसत्तर लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाल्यात आणि आणखी तेवीस कोटी अठरा लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. यापुढच्या काळात लवकरच ही भरपाई देखील जमा होईल. वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे सव्वीस कोटी एक्क्याण्णव लाख रुपये मंजूर झाले होते. त्यापैकी एकशे पंचवीस कोटी सत्तावन्न लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात आले आणि आणखी एक कोटी चौतीस लाख रुपये येणं बाकी आहे. ते लवकरच मिळतील असं कृषी विभागाचं म्हणणं आहे. आता नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सहासष्ट कोटी एकोणसाठ लाख रुपये भरपाई मंजूर झाली. त्यापैकी आजपर्यंत त्रेसष्ट कोटी त्र्याहत्तर लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात आलेत आणि आणखी जवळपास दोन कोटी पंच्याऐंशी लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणं बाकी आहे. ही भरपाई देखील लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये कमी भरपाई मंजूर झाली आहे. भंडारा जिल्ह्यात केवळ बावन्न लाख रुपये भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी अठ्ठेचाळीस लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात आलेत. केवळ चार लाख रुपये यापुढच्या काळात भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहेत. आता बघूयात गोंदिया जिल्ह्यात किती भरपाई आली आहे. गोंदिया जिल्ह्यात देखील भंडाराप्रमाणे खूपच कमी भरपाई आली आहे. गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चौतीस लाख रुपये भरपाई मंजूर झाली होती. त्यापैकी संपूर्ण रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाल्याचं कृषी विभागाचं म्हणणं आहे. म्हणजेच गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांना यापुढच्या काळामध्ये खरीपासाठी भरपाई मिळणार नाही. चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बेचाळीस कोटी एकोणसत्तर लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली. त्यापैकी पस्तीस कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात आल्यात आणि आणखी सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत. गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पाच कोटी सत्तेचाळीस लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली. त्यापैकी तीन कोटी सहा लाख रुपये शेतकऱ्यांना वाटले आणि आणखी दोन कोटी चाळीस लाख रुपयांची भरपाई शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. ही भरपाई जमा करण्याचं काम सुरू आहे. आता बघूया पश्चिम महाराष्ट्राविषयी. सुरुवात करूया नाशिकपासून. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे पंधरा कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली होती. त्यापैकी एकोणऐंशी कोटी रुपये शेतकऱ्यांना वाटण्यात आले आणि बावीस मे पर्यंत छत्तीस कोटी रुपये आणखी शेतकऱ्यांना मिळणं बाकी होतं. पुढच्या काही दिवसांमध्ये ही भरपाई देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल असं कृषी विभागानं सांगितलंय. धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अठ्ठावीस कोटी शहात्तर लाख रुपये भरपाई मंजूर झाली आणि बावीस मे पर्यंत बावीस कोटी त्र्याहत्तर लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले. आणखी सहा कोटी तीन लाख रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तेवीस कोटी शहाऐंशी लाख रुपयांची भरपाई बावीस मे पर्यंत मंजूर झाली होती. त्यापैकी आजपर्यंत वीस कोटी सत्याऐंशी लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाल्यात आणि आणखी तीन लाख रुपये मिळणं बाकी आहे. पुढच्या काही दिवसांमध्ये हे तीन लाख देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. जळगाव जिल्ह्यामध्ये पंचावन्न कोटी तेहतीस लाख रुपयांची भरपाई आतापर्यंत मंजूर झाली आहे. त्यापैकी बावीस मे पर्यंत एकावन्न कोटी अडुसष्ट लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहेत आणि आणखी तीन कोटी चौसष्ट लाख रुपये शेतकऱ्यांना मिळणं बाकी आहे.
अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी एकशे एकाहत्तर कोटी छत्तीस लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली. त्यापैकी एकशे चव्वेचाळीस कोटी चौदा लाख रुपये शेतकऱ्यांना मिळाले. आणखी सत्तावीस कोटी एकवीस लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत, त्याची प्रक्रिया सुरू आहे. पुणे जिल्ह्यात केवळ तीन कोटी शहात्तर लाख रुपये विमा भरपाई शेतकऱ्यांना मंजूर झाली आहे. त्यापैकी तीन कोटी सदतीस लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात आले आहेत. आणखी अडतीस लाख रुपये जमा करण्याचं काम सुरू आहे. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पा दोनशे सत्तावन्न कोटी चाळीस लाख रुपयांची भरपाई खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी मंजूर झाली आहे. त्यापैकी एकशे चौऱ्याहत्तर कोटी बावीस लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आणि आणखी त्र्याऐंशी कोटी अठरा लाख रुपये जमा करण्याचं काम सुरू आहे. सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चार कोटी चाळीस लाख रुपये भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी एकावन्न लाख रुपये शेतकऱ्यांना मिळाले आहेत आणि आणखी तीन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये जमा करण्याचं काम सुरू आहे. म्हणजे ही भरपाई अजून आली नाही, पुढच्या काही दिवसांमध्ये शेतकऱ्यांना मिळेल. सांगली जिल्ह्यामध्ये सात कोटी सदतीस लाख रुपये शेतकऱ्यांना मंजूर झाली आहे. त्यापैकी सात कोटी तेहतीस लाख रुपये शेतकऱ्यांना मिळाले आणि आणखी केवळ चार लाख रुपये मिळणं बाकी आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी दहा कोटी एकोणसाठ लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली होती. त्यापैकी आठ कोटी एक लाख रुपये शेतकऱ्यांना मिळाले आणि दोन कोटी अठ्ठावन्न लाख रुपये जमा करण्याचं काम सुरू आहे. आता कोकणामध्ये पीक विमा भरपाई खूपच कमी प्रमाणात मंजूर झाली होती. एकंदरच कोकण विभागातील सर्व जिल्ह्यांमध्ये नऊ कोटी सत्तावन्न लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली होती. त्यापैकी केवळ तीन लाख रुपये शेतकऱ्यांना देण्यात आले आणि आणखी नऊ कोटी सत्तावीस लाख रुपये भरपाई देण्याचं काम सुरू आहे. असं राज्यातील एकूण संपूर्ण जिल्ह्यामध्ये बावीस मे पर्यंत म्हणजेच आजपर्यंत शेतकऱ्यांना तीन हजार सातशे सत्याहत्तर कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर झाली आणि त्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यात तीन हजार दोनशे एकोणऐंशी कोटी रुपये जमा करण्यात आले आहेत. आणखी चारशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात येणं बाकी आहे. थोडक्यात काय तर शेतकऱ्यांच्या खात्यात दोन ट्रिगरमधली भरपाई आता बहुतांशी प्रमाणात जमा करण्यात आलेली आहे, जवळपास जमा झालेली आहे. आपण जर स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरचाच विचार केला तर शेतकऱ्यांच्या जवळपास तीन हजार पाचशे कोटी रुपयांची भरपाई या दोन ट्रिगरमधून येते आणि त्यापैकी जवळपास तीन हजार दोनशे एकोणऐंशी कोटी रुपये जमा झाल्या. म्हणजेच या दोन ट्रिगरमधील शिल्लक भरपाई ही कमी प्रमाणात आहे आणि उरलेली भरपाई ही काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई आहे. आता एकंदरीतच आपल्या शेतकऱ्यांची खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये पेरणीची तयारी सुरू झाली आहे. तरी देखील खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधली संपूर्ण भरपाई शेतकऱ्यांना मिळालेली नाहीये. आता दोन हजार चोवीस मधल्या ज्या काही खरीपातील भरपाईचं रडगाणं सुरू आहे त्याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, अशाच इतर बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.